नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज मोठा ब्लॉग बनवायचं कारण आहे एक्साइटमेंट दिसते, एक्साइटमेंट <laughs> कारण आज आम्ही चाललेलो आहे गावी. पुन्हा एकदा घराचं काम चालू आहे आणि आता स्लॅब पडतोय, तर त्याच्यासाठी आम्ही चाललेलो आहे गावी. अं, म्हणजे जरासं घराचं काम पण बघावं असा विचार होता. आणि स्लॅब पडत्या स्लॅब पडताना काहीतरी थोडंसं जेवण वगैरे देतात असं आई म्हणत होत्या. I don't know मोठं आहे की नाही काही माहीत नाही, पण the main कारण आहे की घर कसं झालंय, कसं बनतंय हे बघण्याची जी आतुरता आहे ना ती बघा म्हणजे दिसती अशी आतून. चला आता मस्त गावी जाणार आहे. अस्ताव्यस्त पडलंय. अनिकेत आलाय घरी, गाडीची <laughs> चांगली विल्हेवाट लावून आलेला आहे, मस्त सगळं तयारी करून आलेलं आहे. आणि आता मी दोघंही जाणार आहे गावी. सौरभ पण येतोय आमच्याबरोबर. मस्त आता एन्जॉय करत करत जाणार आहे. प्रोबॅबली लवकर निघायचं होतं पण एक वाजलाय. सॉरी, गुड आफ्टरनून म्हणायचं होतं, मी गुड मॉर्निंग म्हणाली आहे. तर काय बोलू नाही, काही नाही, मस्त छान पुन्हा एकदा क्षण आला. आणि मला वाटतं लग्नानंतर पहिल्यांदाच मी पावसाळ्यात गावी जायचा मला योग आलाय असं म्हणू शकता तुम्ही, कारण सुट्ट्यांचं आणि सर्व गोष्टींचा प्रॉब्लेम होत असायचा नेहमीच. सो चला बघूया गाव मस्त, आपण एक्सप्लोअर करूया, छान एन्जॉय होईलच. चला आणि get excited.
Yes, so much excited. भरपूर दिवसांनी मम्मी पप्पा भेटणार आहे. मजा आहे.
बॅग्स पॅक झालेलं आहे, सगळं गाडीत सामान भरलेलं आहे आणि आता निघणार आहे. गणपती बाप्पा मोरया. चला तर मस्त जर्नी चालू करूया. आणि फायनली पोहोचलेलो आहे गावाला. मस्त खूप थंडी आहे आणि पाऊस पण आहे, मजा येते, मस्त वाटतंय. मी एक्साइटमेंट माझी दिसते तुम्हाला चेहऱ्यावरती. तर आता मस्त भूक लागली आणि आता जेवणार आहे. आई जेवण झालंय?
हो, बनवून झाले. छान बनवले जेवण.
आता जेवायचंय, मस्त बघूया. आई इथे थांबून ठेवलं आईंनी मला.
तुकडा टाकायचा.
ते दोघं गाडी पार्क करायला गेले, त्याच्यामुळे मी थांबले. आणि आता मस्त तुकडा टाकून आतमध्ये जाणार आहे आणि जेवणार आहे आम्ही पोट भरती मस्त.
माताजी पप्पा उभं राहिले. आम्ही तिघांची चौघ केली का पप्पाने, बरोबर आहे ना?
बाबा पण आला.
बघ भगवंताला किती काळजी असते.
दोन्ही बॉटल घेऊन आलो मी.
हो, चष्मा काढा.
चष्मा
हा, सगळ्यांना ओवाळून आतमध्ये घेत आहे.
आई ग,
मुलं आलेली आहेत. चष्मा काढ की बाळा.
चष्मा.
निरंकार माताजी.
चष्मा काढायला नाही.
थांब आणि जरा थांबा दोन मिनिट. बस.
आता स्टार्ट.
धन्यरंकार बाळा, सुखी राहा.
धन निरंकार.
चला.
अरे हे बाहेर अटकवले का?
वाटतं गावाला येऊन. मस्त फ्रेशन अप होऊन गरमागरम जेवायला बसलेलो आहे. मस्त डाळ आहे तिखटवाली, मटकीची भाजी आहे, ही तांदळाची भाजी आहे आणि चपाती गरमागरम. वाव.
मेहंदी लावली की काय?
चला मंडळी जेवायला या. मस्त भरपेट जेवून घेतल्यानंतर गप्पा मारायला बसले सर्वजण. ओमकार सुद्धा आला होता घरी आणि आईंचं इथे काम वगैरे आवरल्यानंतर आई मस्त फ्रेशन अप होत आहेत बाहेर.
The next morning.
Good morning mummy.
Good morning. Hi guy, सर्वांना नमस्कार.
आणि आज आता धावपळ चालली सकाळची.
मुलं धावपळ चालली, सकाळचा नाश्ता, डोसे, चटणी बनवायचे.
इकडे बघा. हां,
खूप दिवसांनी मुलं गावी आलेत आणि खूप दिवसांनी व्हिडिओ बनायला लागलाय.
येस.
सर्वांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि आत्ताच आंघोळ झाली माझी पण आणि नऊ वाजलेत. सकाळची धावपळ. सौरभ आणि पप्पा गेले नाश्ता द्यायला, काम करा म्हणजे तिथे काम कामं करतात, त्यांना नाश्ता द्यायला गेले त्यांनी. आणि इकडे बघा माधुरी गाऊनवाली बाई झाली.
चटणी झाली
नाश्त्याला काय आहे?
चटणी
नाश्त्याला चटणी आहे.
चटणी डोसे अजून बनवायचे.
हां,
अजून थोडी माणसं घरात, माधुरी अनिकेत घरी आहेत, मी पण घरी आहे, नाश्ता करते.
येस.
आणि आमचे मिस्टर आणि दोन नंबरचा मुलगा ते घराकडे, नवीन घराकडे गेले, त्याच्यामुळे थोडा वेळ थांबलोय त्यांची वाट बघत.
आणि इकडे बघा मस्त चटणी झाली.
सर्वांनी एकत्र बसून आता नाश्ता करायचा आहे.
येस.
त्याच्यानंतर दुपारच्या जेवणासाठी आणि वेगळं काहीतरी बनणार आहे.
आज गटारी पण आहे, त्यामुळे
आज गटारी पण आहे, तरी पण बघूया, मुलांना विचारून करून त्यांच्या आवडीचा पदार्थ बनवायचा. आता दोन तीन दिवस फुल एन्जॉय करायचा.
येस.
सर्वांनी लाईक करा, शेअर करा.
आणि आता नवीन घर होणार आहे लवकरच, सो मजा येणार आहे.
चांगलं दिसतो.
हे हां, नवीन घर आहे, नवीन घर होणार आहे थोड्या दिवसातच, तो मजा येणार आहे. हे सगळं किचन वगैरे प्रॉपर असेल.
हा, हे हे पण तुम्हाला गावाकडचं घर सर्वांना आवडते, तरी पण आता मुलींना जरा कंटस्टेड वाटत नाही.
येस. <laughs>
आता नवीन मुली घरामध्ये आल्यामुळे त्यांना जरा किचन कट्टा वगैरे ही पहिली जुनी पद्धत आहे. आम्ही ऍडजस्ट करू शकतो पण मुलांना ऍडजस्ट होत नाही, म्हणून आम्ही दोघांनी निर्णय घेतला की मोठं स्लॅबचं घर बांधायचं आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मोठं शेतात एकदम मेन पॉइंटला रोडच्या साईडला स्लॅबचं घर बनत आहे तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने. आणि दोन दिवसांनी स्लॅब टाकायचा आहे, त्या प्रोग्रामसाठी मुलं गावी आलेली आहेत.
येस. आणि हा कट्टा आहे आमचा जुना किचनचा कट्टा गावच्या घराचा. आणि इकडे मांडणी वगैरे, ही पण घर मस्त वाटतं ॲक्च्युली.
जुनं ते सोनं असतं आणि हे म्हणजे पूर्वी सासू-सासऱ्यांनी त्यांच्या जीवापाड मेहनत करून कष्ट करून बनवलेलं आहे, म्हणून हे घर आम्ही खोललंच नाही, एक आठवण त्यांची म्हणून ठेवले.
हां,
आणि दोन मुलं आहेत म्हणल्यानंतर दोघांनाही पाठीमागं पुढे इथे सुद्धा स्लॅब टाकता येईल या हिशोबाने दोन्ही पण घरं ठेवलेत. आणि अशी सर्वांचीच प्रगती होऊ दे जीवनामध्ये.
येस. चला आता मस्त नाश्ता करूया. सौरभ आणि पप्पा येत आहेत, सो सगळे मिळून नाश्ता करणार आहेत. आणि बाहेरचं वातावरण बघा, पाऊस येतो थोडा थोडा, झिरमूर पाऊस पडतोय. हे बघा इकडे झाडे लावलेत छोटीशी. हे आमचं पटांगण, ह्याला पटांगण बोलतात, अंगण.
इकडे वॉशरूम आहे. वाव, काय हवा सुटली, मस्त हवा सुटली यार, एक नंबर मजा येते. हे का जुनं घर. हे आमचं अडगळीचं सामान ठेवायचं ते इथे आहे, खोली, अडगळीची खोली. आणि हे आमचं घर. सो कसं वाटलं घर कॉमेंट करून सांगा.
ते जरा
हे बघा, हा हॉल आहे. इथे दोन बेडरूम टाईप म्हणजे खोल्या आहेत त्या, बेडरूम बेडरूम आपला. आणि इकडे दोन खोल्या आणि हे किचन.
खूप दिवसांनी व्हिडिओ मध्ये आलेलो आहे. मुलंच खूप दिवसांनी आलेत गावी, त्याच्यामुळे हा
हो, आणि पावसात मजा येते ॲक्च्युली गावी. गावी राहायची मजा वेगळी आहे, कारण गरमी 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 भरपूर होती उन्हाळ्यात.
उन्हाळ्यापेक्षा उन्हाळ्यात गरमी भरपूर होती आणि पाऊस पण भरपूर आहे आता. आणि विहिरींना पाणी वगैरे भरपूर आहे.
हम्म.
शेती खूप चांगली आहे सर्वांची. पीक आता जे पीक केले ज्वारीचं ते सर्व सर्वांच्या शेतामध्ये हिरवगार अगदी मस्त आहे.
हम्म. मजा आहे. शीप आहे त्यांच्या, शीप.
काय म्हणताय?
काय माझी मुलं.
बरे आहेत ना?